शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. सन्मान महाराष्ट्र नावाने घडामोडी लिहितो.
नमस्कार मित्रांनो, मी हेमंत केळकर आणि तुम्ही पाहताय Sanman Maharashtra. आज मी तुमच्याशी डोंबिवलीमधील एका खूप गंभीर विषयावर बोलणार आहे. डोंबिवली हे सुसंस्कृत, शांत आणि कुटुंबासाठी सुरक्षित शहर म्हणून ओळखलं जातं. पण आजची परिस्थिती वेगळी दिसते. आज डोंबिवलीत अतिक्रमण, बेकायदेशीर फेरीवाले आणि धोकादायक खाऊगल्ल्या आपल्याला सर्वत्र दिसतात. अलीकडेच डोंबिवलीपूर्व येथे सावंत नावाच्या Shawarma विक्रेता मराठी मुलीवर मारहाण झाल्याची घटना घडली. ही घटना नक्कीच धक्कादायक आणि निषेधार्ह आहे. तो व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला, जो आपण सगळ्यांनी बघितलेला आहे, तो व्हिडिओ व्हायरल होताच प्रशासन हललं. KDMCने कारवाई केली, पोलीसही सक्रिय झाले, वरिष्ठ अधिकारी डोंबिवलीत दाखल झाले. हे पाहून पहिल्यांदा असं वाटलं की प्रशासन काम करत आहे. पण एकंदरीत ते सगळ्या गोष्टी पाहता एक मोठा प्रश्न मनात उभा राहिला. जर प्रशासन इतकं सक्षम आहे तर डोंबिवलीतील रस्त्यांवर बेकायदेशीररित्या अतिक्रमण इतकी वर्ष कशी वाढत गेली? डोंबिवलीच्या रस्त्यांवर फेरीवाले इतक्या मोठ्या प्रमाणात बसतात कसे? कोणाच्या परवानगीने? कोण हे सारं दुर्लक्षित करतंय किंवा कोण याला दुर्लक्षित करा असं सांगतंय? हे प्रश्न तुमच्या मनातही कधी ना कधी आले असते. ज्या ठिकाणी घरगुती गॅसचा वापर कायद्याने बंदी आहे, व्यवसायासाठी वापरायला या घरगुती गॅसचा वापर करायला मनाई आहे, बंदी आहे, तिथे हा घरगुती गॅस उघड्यावर पेटवला जात आहे. गॅस एजन्सीला हे माहीत नाही का?
जर हे सगळं बेकायदेशीर आहे तर मग कारवाई का होत नाही? आणि जर कायदेशीर आहे असं आपण म्हटलं तर नियम नेमके काय आहेत हे प्रशासन स्पष्ट का करत नाही? आज डोंबिवलीत मोठ्या प्रमाणावर खाऊगल्ल्या उभ्या राहत आहे. संध्याकाळ झाली की रस्ते भरतात, लोकांची गर्दी वाढते, पण तिथे कोणतीही सुरक्षा व्यवस्था या खाऊगल्ल्यांमध्ये नाही. आणि मग अशा खाऊगल्ल्यांमध्ये आग लागली तर काय? गॅसचा स्फोट झाला तर काय? याची जबाबदारी कोण घेणार? अग्निशामक यंत्र तिथे नसतात, आपत्कालीन उपाय तेही नाही, तरी हे सगळं निर्भयपणे सुरू आहे. आणि ही दृश्य पाहिली की मग प्रश्न पडतो, महापालिका काय करत आहे? अग्निशामक दल कुठे आहे? पोलीस प्रशासन याकडे डोळेझाक का करत आहे? डोंबिवलीत सध्या एकच चर्चा ऐकायला मिळते, ती म्हणजे हप्ते. फेरीवाले हप्ते देतात. चालणाऱ्या सगळ्या खाऊगल्ल्या हप्त्यांवर चालतात आणि नागरिक या गोष्टी उघडपणे आता बोलत आहेत. त्या व्हिडिओमध्ये जेव्हा avinashjadhav आले ठाण्यातनं सावंत या मुलीसाठी, त्यावेळेस ती मुलगी तेच बोलली, सगळेच जण हप्ते घेतात. तिने तर सरळ आरोप केला, 300 रुपये रोज म्हणजे 6,000 रुपये महिना हप्ता घेतला जातो. म्हणजे या सगळ्या खाऊगल्ल्या आणि रस्त्यावरील अतिक्रमण केलेली दुकानं या हप्त्यांवर चालतात. जर ही चर्चा खोटी असेल तर मग प्रशासन पुढे येऊन ती चुकीची आहे असं का सांगत नाही? किंवा एखादा पुढारी, स्थानिक आमदार हप्ते घेत नाहीत आणि हे अतिक्रमण आम्ही काढतो पण ते तात्पुरतं, कोणीही हप्ते घेत नाही असं का सांगत नाही? नाही म्हणाला कारवाई होते, पण ती निवडक असते. दबाव आला, एखादा व्हिडिओ व्हायरल झाला तर ही कारवाई होते, पण रोज चालणाऱ्या बेकायदेशीर व्यवसाय मात्र थांबत नाहीत. सबका साथ सबका विकास हे फक्त घोषणा आहेत का? सामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेलाही काय किंमत आहे? एकाच घटनेनंतर प्रशासन जागा होतं, पण वर्षानुवर्ष चालणाऱ्या धोकादायक अतिक्रमणावर कोणीही आणि कोणतीच ठोस कारवाई करत नाही. सावंत या मुलीवर झालेली मारहाण एक घटना आहे, पण प्रश्न पूर्ण व्यवस्थेचा आहे. जर प्रशासन खरोखरच गंभीर असेल तर डोंबिवलीतील प्रत्येक बेकायदेशीर अतिक्रमण, अवैध गॅस वापर, धोकादायक खाऊगल्ल्या बंद झाल्या असते. आणि जर आमचं म्हणणं खोटं आहे असं म्हणणं असेल तर मग बंद करून दाखवा. आज डोंबिवलीला गरज आहे संपूर्ण व्यवस्थेच्या शुद्धीकरणाची. नियम सर्वांसाठी सारखे असले पाहिजे. पत्रकारांनी याबाबत प्रश्न विचारले पाहिजे, प्रशासनाने त्यांना उत्तरं दिली पाहिजे, नाहीतर विकास हा शब्द फक्त पोस्टरवर राहील आणि सामान्य नागरिक रोज भीतीत जगत राहील. सावंत या मुलीवर जेव्हा अन्याय झाला, KDMCने एकतर्फी फक्त तिच्यावर कारवाई केली, तेव्हा मनसेचे avinashjadhav हे आले, त्यांनी समजून घेतलं. पण निवडून आलेले एकनाथ शिंदेचे शिवसैनिक समजणारे नगरसेवक किंवा स्वतः राजूदादा पाटील माजी आमदार हे मात्र तत्परतेने कुठेही फिरताना दिसले नाहीत. म्हणाला सोशल मीडियावरनं मोरेंनी प्रतिक्रिया दिली की आम्ही त्या मुलीची लवकरच भेट घेऊ. ठाण्यावरनं येणाऱ्या माणसाला पटकन येता आले, पण डोंबिवलीतल्या डोंबिवलीत राहणाऱ्या मोरेंना जाता आलं नाही, किंवा असं म्हणा राजूदादांनाही जाता आलं. भाजपचे तर लोक गेलेच नाही. तुम्हालाही हे गेले नाहीत याचं आश्चर्य वाटलं नाही का? नाही. दुसरी गोष्ट, सामान्य लोक जे आहेत रोज भीतीत जगत आहेत, या फुटपाथवरनं जाताना कोणी आपल्याला काही करेल वगैरेच्या भीतीने जगत आहेत. जर तुम्हाला हे प्रश्न पडले असतील आणि हे प्रश्न जे मी मांडलेत हे महत्त्वाचे वाटत असतील तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सोबतच अजून चॅनल आमचा सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब शेजारी जॉईन बटन दाबून आम्हाला जॉईन व्हा. तुर्तास एवढेच. परत भेटू नवीन विषयासह. तेवर मी Hemantkumar Kelkar आपली रजा घेतो.